नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त माता भगिनींना लाभ मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली. विविध ठिकाणी नोंदणी केंद्रे उभारून योजना प्रभावीपणे मावळ विधानसभेत राबवण्यात आली. त्यामुळेच तालुक्यात आतापर्यंत एक लाख तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर भगिनी योजनेसाठी पात्र ठरल्यात, अशी माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे. मावळ विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सद्यस्थिती आणि आढावा घेण्यासाठी मावळ तहसील कार्यालयात बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार सुनील शेळके होते. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. बैठकीस मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख, हवेलीचे तहसीलदार जयराज देशमुख, गटविकास अधिकारी सुधीर भागवत, एकात्मिक बालविकास अधिकारी विशाल कोतागडे, वडगाव नगर पंचायत मुख्याधिकारी प्रवीण निकम, देहू नगर पंचायत मुख्याधिकारी निवेदिता घाडगे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता राठोड तसेच मावळ विधानसभेतील इतर अधिकारी उपस्थित होते. आमदार शेळके पुढे म्हणाले, काही भगिनींचे अर्ज अपूर्ण माहिती, अर्धवट कागदपत्रांची पूर्तता तसेच इतर योजनांचा लाभ मिळत असल्यामुळे पात्र ठरल्या नसतील. तसेच ज्या महिलांची सर्व कागदपत्रे असूनही अर्ज योग्य ठिकाणी भरले नसल्यामुळेच लाभ मिळाला नसेल, त्यांनी अंगणवाडी सेविका यांच्याकडे किंवा अधिकृत केंद्रावरच अर्ज भरणं आवश्यक आहे. मावळातून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळाला याबद्दल समाधानी आहे. यावेळी आमदारांनी बैठकीत पडताळणी केलेले अर्ज, मंजूर झालेले अर्ज याची सविस्तर माहिती घेतली. अंगणवाडी सेविका आणि प्रशासन स्तरावरील कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांना येणाऱ्या अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. महायुती सरकारच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना आहे. या योजनेच्या लाभापासून आपल्या तालुक्यातील कुठलीही पात्र महिला भगिनी वंचित राहू नये यासाठी प्रशासनानं सर्वतोपरी काळजी घेतली आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.